मुंबईसह इतर महाराष्ट्रातल्या पालिकेत सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्था या सर्व निवडणुका या काही काळात होणार आहेत. याच अनुषंगाने बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. विधानसभेच्या निवडणुका या भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या, त्या संदर्भात आढावा बैठक घेऊन पुढे कशा प्रकारे वाटचाल करता येईल याचा विचार विनिमय या बैठकीत करण्यात आला. राज्यातल्या संपूर्ण महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या ताकदीने लढायच्या आहेत, त्यासाठी तयारी सुरू असल्याचं विनायक राऊत यांनी सांगितलं.
विधानसभेच्या मतमोजणीनंतर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी दररोज संघटनात्मक ह्या बैठका घ्यायला सुरुवात केलेली आहे. मुंबईसहित महाराष्ट्रातल्या इतर महापालिका, त्याचबरोबर सर्व जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्था इतर ज्या आहेत ह्या सर्व निवडणुका येत्या काही महिन्यामध्ये येतीलच हे गृहीत धरून त्या दृष्टिकोनातून आढावा घेणं आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुका ज्या हेराफेरी करून भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या आहेत त्याच्या संदर्भात ते आढावा घेऊन भविष्यामध्ये त्या अनुषंगाने काय करता येईल याबाबत विचारविनिमय करण्यासाठी या बैठका सुरू झालेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्राच्या निवडणुकावर लक्ष केंद्रित करून झालेल्या आहेत.
पालिकेची निवडणूक स्वबळावर लढावी असा काही सूर आहे का कार्यकर्त्यांचा? त्या संदर्भात काही चर्चा झाली?
आणि याबाबत तसं काही निर्णय झालेला नाही आणि येणाऱ्या महापालिका कोणत्या परिस्थितीत किंवा येणाऱ्या सगळ्या निवडणुका या जिंकायच्या ह्या उद्देशाने पुन्हा एकदा संघटनात्मक बांधणी करायची हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.